हाय, हॅलो, नमस्कार. Mi Manisha आपलं सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. तर माझं इथे सकाळचं सगळं किचनचं काम आहे ते सगळं आवरलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, मुलं शाळेला गेलेले आहेत आणि आता माझं बाकीचं जे काम आहे ते राहिलेलं आहे. झाड म्हणजे झाडून काढायचं आहे आणि कपडे पण धुवायचे आहेत. तर आज हे म्हटलं किचनच्या खालचं जे आहे ना तर ते झाडून घेऊया, कारण खालची खाली पण ना रोजच्या रोज धूळ जाते बऱ्यापैकी आणि कचरा पण जो असतो ना तो हवेने खाली जातो प फॅनच्या हवेने. आणि मग रोजच्या रोज खालचं कसं ल होत नाही लोटणं लोटणं कारण का खाली पाण्याची भांडी भरून ठेवलेली असतात, सिलेंडर आहे, त्यामुळे रोजचं रोजच्या रोज ते काढून झाडून मारणं होत नाही. तर पाणी आलेलं नाही आहे, चार दिवस झालं. आणि भांडी पण आता पाण्याची खालची जी कळशी आणि हंडे आहेत तर ते सगळे रिकामे झालेले आहे. तर म्हटलं की आता रिकामं झा झालेलं आहे, तर खालचं जे आहे ना ते झाडून मारून घेऊया, खालचा कचरा जो आहे तो काढून घेऊया, म्हणून ते खालचं सगळं जे आहे ते क्लीन करून घेतलं. तर आता मुलं शाळा शाळेतून यायची वेळ झालेली आहे आणि बाकीचं माझं सगळं आवरलेलं आहे, पण पाणी नाही आहे, पाणी सगळं संपलेलं आहे. कपडे धुवायचे आहे तर कपडे धु कपडे धुवायला पाणी अजिबात नाही आहे. तर इथे पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे पाणी येण्याचा, कारण पाणी जे आहे ना ते एक दिवस आड करून सोडतात, रोज सोडत नाहीत पाणी. आणि सोडलं तर सोडलं ते पण एक तासभरच सोडतात, तर त्यामुळे ते एका तासामध्येच सगळं पाणी आहे ते सगळं भरून घ्यावं लागतं. तसं एका तासामध्ये भरून होतं पाणी सगळं, पण आता चार दिवस झालं पाणी आलेलं नाही आहे. तर काहीतरी पाईपलाईनचं काम चालू आहे त्यामुळे. आणि चार दिवस झालं तर आता पाणी घ्यायचं आहे, कारण पाणी आहे ना तर पूर्ण सगळं संपलेलं आहे आणि सगळं आता माझं भांड्याला वगैरे सगळं पाणी पुरलेलं आहे, पूर्ण टाकीतलं पाणी संपलं आहे आणि आता कपड्याला मला अजिबात पाणी नाही आहे. ते आता मा आजूबाजू म्हणजे जेव्हा पाणी येत नसतं ना तेव्हा इतका काही प्रॉब्लेम होत नाही, कारण आजूबाजूला ना बऱ्याच जणांच्या दोन तीन जणांचे असे बोर आहेत, बोर मारलेले आहेत आणि ते पाणी देतात विकत. तर ते आता घ्यायचं आहे आणि मग ते आता पाईप घ्यायचं, मग त्यांच्याकडून पाईप आणणं आहे ना तर ते खूप कठीण जातं, कारण पाईप ना खूप मोठी आहे आणि थोडंसं त्यांचं घर लांब आहे, त्यामुळे मग ते पाईप आणणं एका एकट्याने होत नाही, त्यामुळे ते दोघं आल्यानंतर दोघं पाईप घेतात मग, त्यामुळे मग थांबलेलं आहे. तर म्हटलं की आता थोडंसं आता वेळ आहे तर थोडंसं क्लिनिंग करून घेऊया, पुसून वगैरे घेऊया टी व्ही वगैरे, कारण त्या त्याच्यावर पण धूळ वगैरे बसते आणि रोजच्या रोजच्या रोज होत नाही ही कामं. तर म्हटलं की थोडंसं क्लीन करून घेऊया. आणि मुलं पण ना खेळताना काय करतात की सगळी अशी जी खेळणी आहेत ना त्याची फेकाफेकी करायची असत करतात, त्यामुळे टी व्हीच्या मागे जाऊन पडतं, कधी इकडे जाऊन पडतं, कधी तिकडे जाऊन पडतं, तर ते पण सगळं बघावं लागतं, म्हणजे काढावं लागतं. तर आता हे पुसून वगैरे घेते तोवर मुलं येतील शाळेतून.
हे राम मंदिर जे आहे ना तर ते कार्डबोर्डपासून बनलेलं आहे आणि हे ना जेव्हा राम मंदिर बांधून झालं होतं त्यावेळेला हे असं दिलं होतं करायला, तर ते केलं होतं. तर हे असं व्यवस्थित जपून ठेवलेलं आहे. त्याच्यावरती जो प्लॅस्टिक पेपर आहे तो तो घातलेला आहे, कारण त्याच्यामध्ये बारीक बारीक असे डिटेल्स आहेत ना त्यामध्ये धूळ जाऊन बसते आणि मग ते धूळ जाऊन बसले की मग ते साफ करणं कठीण होऊन जातं. त्यामुळे मग त्यावरती प्लॅस्टिक घातलेलं आहे आणि प्लॅस्टिकवरती भरपूर अशी धूळ पड साचलेली होती, तर ती पण पुसून घेतली, झाडून घेतली. श्री आणि प्रेम आले आणि मग लगेच त्यांना सांगितलं की पाईप घ्या, कारण पाणी अजिबातच नाही आहे. कारण मग शाळेतून आल्यावर हातपाय धुवायचं असतं आणि काहीच पाणी नव्हतं शिल्लक. तर त्यांना सांगितलं की आधी बॅग ठेवा आणि पाणी घ्या आधी, कारण आधी पाणी पाहिजे, बाकीची कामं जी आहेत ते नंतर होतील, पण आधी पाणी पाहिजे. म्हणून मग दोघांना पाईप घ्यायला लावली. तर आता पाईप घेतली, तसं तर मला फरशी पुसायचे आणि मग त्यांचं आवरायला सांगते आणि फरशी पुसून घेते. तोवर बारा वाजायला आलेले. तसं माझं काम जे आहे ते सगळं माझं अकरा साडे अकरापर्यंत झालं असतं, पण पाणी नव्हतं त्यामुळे थांबावं लागलं. कारण जी पाईप आहे ना ती खूप मोठी आहे आणि जाड आहे, हेवी आहे, तर ते एकट्याने होत नाही आणायला, दोघंजण लागतात. तिथून एक तिकडून एक पा पाईप आहे ते सोडावं लाग एक एक जण सोड म्हणजे जी पाईप गुंडाळलेली असते ना तर ती तिथून एकजण टाकावं टाकायला ह लागतं आणि एकजण पाईप जे आहे ना ते घरापर्यंत ओढत आणावं लागतं. तर असं दोघंजण लागतात, त्यामुळे मग ह्या दोघांची वाट बघत बसत मला थांबावं लागलं. कारण हे दोघं असलं तर मग दो ते काम करतात आणि मग त्यासाठी मग मला जावं लागत नाही त्यासाठी. तर आता हे झाडून काढलेलं खा खालून आणि मग खाली मग आता म्हटलं की झाडून काढलं तर तिथलं पुसून पण घ्यावं, कारण रोज होत नाही त्या जागचं पुसून घेणं, झाडून घेणं. तर तिथलं पण सगळं मग जे आहे ते पुसून घेतलं. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि माझी ब्लाऊज आहेत ना ते भरपूर असे शिवायचे बाकी राहिलेले आहेत. साड्या एकतर खूप कमी आहेत, म्हणजे कार्यक्रमामध्ये नेसण्यासारख्या मोजक्या साड्या आहेत आणि त्याच्यावरचे ब्लाऊज आहेत ना ती ना नाहीच आहेत शिवलेली, कारण माझं मशीन आहे ते खूप म्हणजे त्या टाके सोडतं मध्ये मध्ये आणि टीप आहे तर व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे माझी म ब्लाऊज आहेत ना ती शिवायची बाकी राहिलेली आहेत.
नाही.
शर्टावर बांधायचं नसतंय ते,
एवढं मग इथं बांधव घे, इथं बांध असं शेटावर घालायचं नसतंय तर पण मला असं एकदम महसूस करायचं.
पण तू आता कुठे चाललायस कृष्ण? माझी पिसांची ही पिशवी काढल्याबरोबर ह्या त्यामध्ये ना हे असे श्रीकृष्णाचे ऑर्नामेंट्स मी बनवलेले होते. जेव्हा श्री पहिलीला होतं त्यावेळेला गोकुळ अष्टमीमध्ये घालण्यासाठी सांगितलं होतं टीचरने बनवायला, तर त्यावेळी ह्याने घातले नव्हते आणि आत्ता बघा हा आत्ता घालून बसला आहे. काढू नको म्हणून सांगितलं तरीसुद्धा सगळं पसारा करून बसला आहे. तर त्याला मी ओरडत होते की काढू नको, कारण ते इतके मी जपून ठेवलं आहे म्हणजे काहीतरी यूज करता येईल म्हणून, आणि हा सगळं आता ते खराब करून टाकणार, त्यामुळे त्याला मी ओरडत होते.
तर आता इथे मी ब ब्लाऊज कटिंग करायला घेतलं आहे. खूप दिवसानंतर कटिंग करायला घेतले, त्यामुळे माझं पहिलं कटिंग जे आहे तर ते आता मला येणार नाही, त्यामुळे आता हे नवीन कटिंग करायला घेतलेलं आहे ब्लाऊज. आणि खूप असे ब्लाऊज माझे शिवायचे बाकी राहिलेत आणि आता लग्नाचा सीझन आहे, त्यामुळे आमच्या जवळ लग्नसुद्धा आहे, तर त्यासाठी पण मला ब्लाऊज नाही आहे. म्हणून म्हटलं की आधी कटिंग तरी कर करून ठेवूया ॲटलिस्ट, म्हणजे मशीनचा प्रॉब्लेम आहे तर नंतर बघता येईल. आणि कटिंग करून ठेवलं की थो रोज थोडं थोडं करून शिवता, म्हणजे शि ब्लाऊज आहे तर ते शि पूर्ण शिवता तरी येईल. तर ब्लाऊज एकच कटिंग करून झालं आणि दुसरं पण मला कटिंग करायचं होतं. तोवर श्रीने आईस्क्रीम आणलं, मग तेच खात बसलो होतो. आणि श्री इथे एक मॅजिक ट्रिक दाखवत होता मला.
कुठला तर कार्ड घ्यायचं असतं. थांबा, मी काढून देतो. हा काय हा
थांब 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 मी घेते.
हा ते ठेवू हो पुढं पुढं. हे बघ. आता जादू.
आणि श्री इथे मला जादूची ट्रिक करून दाखवत होता की मला ह्यातलं कार्ड आहे ना ते कोणतंही ओढ आणि तू कोणतं कार्ड ओढशील ना ते मी न बघता सांगतो म्हणून. तर ही त्याची ट्रिक तुम्हाला करून दाखवत होता. हे जे दुसरं ब्लाऊज आहे तर ते मला कटिंग करायचं होतं. हे काळं आहे तर ते कटिंग केलं होतं आणि हे मोरपंखी कलरचं आहे तर ते कटिंग करायचं होतं. तर आता मला दुसरं एक काम करायचं आहे, तर आता ते तुम्हाला व्हिडिओ शेवटला सांगते की मला कोणतं जे काम आहे तर ते करायचं होतं. आणि आता पाच वाजले म्हणून तर चालले भाजीला, भाजी आणायची होती. आणि ते द्राक्षेसुद्धा आणलेले होते. प्रेमला द्राक्ष खूप आवडतात. आता ते मिठाच्या पाण्यात धुवून घेतली आधी द्राक्ष आणि मग त्याला खायला दिली आणि त्याला खायला दिली. आणि मग त्यानंतर मग भाजी जी आहे तर कांद्याची पात आणली होती आणि मग ती निवडून वगैरे घेतली. आणि साधी सिंपलच करतो. डाळ वगैरे प्रेमला आवडत नाही, मला आवडतं डाळ पालेभाजीमध्ये घातली म्हणजे मेथीच्या भाजीमध्ये वगैरे घातलेली, पण प्रेमला आवडत नाही, त्यामुळे मग शेंगदाण्याचं कूट घालून करतो. मेथीच्या भाजीमध्ये पण शेंगदाण्याचं कूट घालतो, कांद्याच्या पातीमध्ये पण शेंगदाण्याचं कूट घालतो. आणि काय काय मग ज्या मोजक्या भाज्या असतात त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट नाही चांगलं लागत तर त्यामध्ये नाही घालत. तर आता यामध्ये पण फक्त शेंगदाण्याचं कूट एवढंच घालते, बाकीचं काहीच घालत नाही. खूप छान होते. माझं इकडे जोवर जेवण चाललं आहे तोवर इकडे दोघंजण त्यांच्या मित्राच्या बर्थडेला जाऊन आली होती. आणि हा व्हिडिओ जो आहे तो एका दिवशीचा आहे, म्हणजे म मंगळवारचा आहे. आणि आता इथून पुढे जो व्हिडिओ आहे तो बुधवारचा आहे, कारण मंगळवारी थोडं शूट झालं होतं, जास्त काही शूट झालं नव्हतं. तर म्हटलं की दोन्ही दोन दोन दिवसाचे जे व्लॉग आहेत तर ते एकत्र टाकूया. आणि ते दुपारी पण आईस्क्रीम आणलं होतं श्रीने. आणि आता गरमी सुरू झालं तसं ह्याला आधीमध्ये आईस्क्रीम लागतंच दुपारचं. तर आता इथे पाणी आलेलं आज आणि आज पाचवा दिवस पाण्याचा, तर सगळी भांडी जी आहेत ते रिकामी झालेली पाण्याची. आणि मग सगळी भांडी जी आहेत ते सगळी आता घासून घेते. तसं तर दोन चार दिवसांनी मी भांडी सगळी आहे तरी म्हणजे घासून घेत असते पाण्याची. तर पण मग आता सगळी भांडी आता जो गंज वगैरे आहे तो सगळा रिकामा झालेला, तर म्हटलं आता सगळे भांडी आहेत तर ती सगळी घासून भरायची होती.
पाणी भरून घेतलं आणि चहा ठेवायला गेले तर दूध तापवायला ठेवलं होतं, दूध असं नासलं. तर सकाळी बहुतेक मी दूध तापवलं की नाही माझ्या लक्षातच नाही. रोज माझ्याकडे म्हणजे रोज मी तीन वेळा दूध तापवते, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, रात्री झोपायच्या आधी. तर तीन वेळा दूध तापवणं होतं दिवसभरामध्ये. पण सकाळी बहुतेक मी दूध तापवलं नव्हतं आणि कसं काय विसरली मलाच माहीत नाही. आणि तापवलं का नाही हे माझ्या लक्षातच येत नाही आहे की सकाळी तापवलं का नव्हतं तर. आणि हे बघा सगळा असा पसारा काढून ठेवला आहे. असा आवरला की असा पसारा काढून ठेवतो. आणि प्रेम हे दुपारी टिमके आणले श्रीने, ते दुपारपासून सारखं वाजवायला चालू आहे. आणि डोकं असं ना इतक्या मोठ्या मोठ्या वाजवतात ना, इतकं डोकं असं भनभनायला होतं. तर तर त्याला मी सांगत होते की नको वाजवू, हळू वाजव, नाही तर बाहेर जाऊन तरी वाजव, नाहीतर मग डोकं असं हे होतं पूर्ण त्या आवाज ऐकून. आज गवारीची गवार आणलेली आणि गवार भरपूर दिवस झाली खाल्ली नव्हती, तर मला म्हणजे इच्छा होती की गवार गवारीची भाजी करावी. तर मग गवार घेऊन आलेले आणि भाकरी करून झाले आणि भाकरी करून झाल्यानंतर तव्यामध्ये भाजून घेते त्याच तव्यामध्ये. आणि इथे इथली गवार जी आहे ना ती खूप छान टेस्टी होते, जवारी गवार असते ती. गवारीमध्ये थोडीशी तेल टाकलं आणि थोडीशी आता भाज म्हणजे भाजते तोपर्यंत इथं माझं दुसरं काम आहे. जे दूध नासलं नासलं आहे ना तर त्याचं जे आहे तर त्यातलं पाणी जे आहे तर ते पूर्ण काढून काढते. दोन वेळा धुतलं, कारण त्यामध्ये ना मी थोडंसं सायट्रिक ॲसिड टाकलं होतं, कारण पूर्ण असं नासल्यानंतर ना पूर्ण असं चोथा पाणी असं वेगळं होत नाही, तर त्यामुळे थोडं सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर व्यवस्थित असं पाणी चोथा पाणी असं म्हणजे त्यातलं पनीर जे आहे ते सेपरेट होतं आणि पाणी जे आहे ते सेपरेट होतं. तर त्यामुळे थोडंसं त्यात सायट्रिक ॲसिड टाकलं होतं आणि त्याचा आंबटपणा निघून जावा म्हणून दोन वेळा धुवून घेतलं आणि गाळणीने सगळं पाणी जे आहे ते काढून घेतलं, गाळून घेतलं. आणि तिथे मी गवारी करायला घेतली. थोडीशी थोडक्यात तुम्हाला रेसिपी त्याची जी आहे ते शेअर करते. तर लसूण ठेचून घेतला आणि कांदा पण चिरून घेतला आहे. जेव्हा मला पटपट आवरायचं असतं ना तेव्हा मी असं करते, म्हणजे फोडणी घालत घालत माझं जे चिरायचं किंवा चिरायचं वगैरे काम असतं तर ते चालू असतं. तर आता भांड्यामध्ये तेल टाकले, तेल गरम होई होईपर्यंत इथे लसूण जे आहे तो ठेचून घेतला आणि टोमॅटो अजून चिरायचा आहे. आता कांदा आणि लसूण जो आहे तो भाजायला टाकला की मग आता टोमॅटो चिराय घेणार. तर स्टेप बाय स्टेप जसं आपण भाजीची स्टेप असते त्याप्रमाणे मी चिरायला वगैरे घेते. म्हणजे आधी जे पहिला आपल्याला पाया लागतं फोडणीला तर ते आधी चिरून घेते आणि मग त्यानंतर फोडणी घालायला चालू करते आणि मग नंतर बाकीचं जे आहे ते फोडणी घालत घालत चिरत चिरायचं चालू करते. तर असं माझं जेव्हा गडबडी म्हणजे जेव्हा पटकन आवरायचं असतं किंवा गडबडी असते तेव्हा मी असं हे पटपट आवर हे करत असते, म्हणजे चिरत चिरता चिरताच फोडणी घालत असते. तेलामध्ये लसूण आणि कांदा टाकला, त्यामध्ये मग टोमॅटो पण घातला आणि थोडं परतून घेतलं. त्यात थोडंसं धनापूड टाकली आणि थोडं झाकून ठेवलं, म्हणजे टोमॅटो जो आहे छान असा मऊ होतो. कारण मला टोमॅटोचे असे फोडी फोडी आवडत नाही, अख्ख्या अख्ख्या पूर्ण असं स्मॅश झालेला आवडतो. आणि मग त्यानंतर यामध्ये गवारी टाकली आणि त्यानंतर थोडंसं हलवून घेतलं आणि मग त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं.
ते शूट झालं नाही कूट घालतानाचं. आणि ते मग गवारीची भाजी तयार झाल्यानंतर दाखवते. आणि पनीर भुर्जी आहे तर ती पण तीसुद्धा केली, ती दा दाखवायचं राहून गेलं. तर माझं जेवण झालं आणि माझं दुसरं एक काम राहिलेलं, ते दुपारी मला करायचं होतं, पण दुपारी वेळ झाला, पाच वाजलेले, भाजीला जायचं होतं, त्यामध्ये राहिलं होतं ते म्हणजे हे स्केचिंग करायचं होतं. तर जसं मगाशी मी म्हटलं की मला आणखीन एक काम करायचं आहे ब्लाऊज कटिंग करून झाल्यानंतर, ते म्हणजे हे स्केचिंग करायचं होतं आणि दोन रांगोळ्या मला काढायच्या होत्या अपलोड करण्यासाठी. तर फक्त रांगोळ्या फक्त काढून झाल्या आणि त्या रांगोळ्या पण पूर्ण म्हणजे पूर्ण काढल्या, पण शूटिंग जे आहे ना त्याचं पूर्ण शूट झालं नाही. फोनमध्ये काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही, पूर्ण शूट झालं नाही, अर्धवट शूट झालं, ते मला आत्ता कळालं. आणि हे स्केचिंग मग आता करायला घेतलं आहे. तर माझं आर्ट बाय मनीषा हे चॅनल आहे, त्यावरती मी रांगोळी आणि स्केचिंग आहे तर ते अपलोड करते. या वर्षीपासून मी हे चॅनल सुरू केलं आहे जानेवारीपासून. तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आर्ट बाय मनीषा. त्याची लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर जाऊन नक्की चेक करा आणि सबस्क्राईब करा. तर मला ड्रॉइंग आणि ड्रॉइंग काढायला आणि स्केचिंग करायला आणि रांगोळी काढायला मला खूप आवडतं. तर ही जी आवड आहे तर ती मी पूर्णपणे विसरून गेलेले, त्यासाठी मी अजिबातच वेळ देत नव्हते. तर आपलं असं असतं आपल्या लेडीजचं की आपल्याला काय आवडतं हे आपण पूर्णपणे विसरून जातो, दुसऱ्यांना काय आवडतं हे आपल्याबरोबर त्याची आपण काळजी करतो, हे करतो, पण आपल्याला काय आवडतं तर ते आपण पूर्णपणे विसरून गेलो. माझं तसंच झालं होतं, इतकी वर्ष झाली पण मी अजिबातच पूर्ण विसरून गेले की मला हे स्केचिंग करायला आवडतं, ह्या गोष्टी मला आवडतात आणि त्यासाठी कधी वेळ पण काढला नव्हता. तर आपणच आपल्या गोष्टीला महत्त्व नाही दिलं तर दुसरे पण आपल्या गोष्टीला महत्त्व देत. थोडासा तरी आपण आपली जर स्वतःला आपल्याला काय आवडतं हे आपण जर कधी शांतपणे बसून विचार केला ना तर त्यासाठी आपण स्वतः थोडासा तरी वेळ आपण रोज आपण स्वतःसाठी काढू शकतो. आणि जेव्हा आपण मागे वळून बघतो ना तेव्हा आपल्याला कळ रिअलाईज होतं की इतकी वर्षे आपण वाया घालवली, त्यामध्ये आपण स्वतःसाठी काय केलं, आपण स्वतःसाठी आपलं काय आवडतं ह्याचा आपण कधी विचारच केलेला नसतो. आणि मग तेव्हा आपलं म्हणून आपलं स्वतःला काय आवडतं ह्यासाठी आपण स्वतः वेळ काढला पाहिजे.
तर म्हणून हे चॅनल जे आहे तर ते मी काढलेलं आहे माझी आवड जोपासण्यासाठी, एक इन्कम सोर्स जनरेट व्हावा म्हणून काढलेला आहे. तर एखाद्या वेळेस इन्कम सोर्स नाही जर जनरेट झाला तरीसुद्धा माझी आवड मी जपली ह्याचं समाधान तरी मला नक्की मिळेल. आणि रात्री सव्वा बारा वाजता फॅमिली पॅक आणला होता आईस्क्रीमचा. तर आजचा व्लॉग इथे संपवते. बाय.